रसायनीकरांकडून समुद्र देवतेची पूजा, वरसोली समुद्र किनाऱ्यावर स्वच्छता. पिल्लई HOC कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय मोहोपाडा रसायनी यांच्या विद्यमाने अलिबाग येथील वरसोली समुद्र किनाऱ्यावर समुद्र देवतेची पूजा करून समुद्र किनारा साफ करण्यात आला. यावेळी अमित पाटील, निलेश जाधव, कलावती उपाध्याय, यश खंडेलवाल, कृष्णा मिश्रा, हर्ष पाटील, सुयश तांबडे, वैष्णवी खानविलकर आणि रसायनीतील राष्ट्रीय सेवा योजनांमधील विद्यार्थी उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.